जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज संपूर्ण राज्यभरामध्ये उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत. त्याचप्रमाणे रस्ते, पुलांची निर्मिती देखील होत आहे आणि इतरही मोठमोठे कन्स्ट्रक्शन या बांधकाम विभागाअंतर्गत चालू आहेत. आणि या सर्वत्र काम करणारा एक महत्त्वाचा वर्ग तो म्हणजे बांधकाम कामगार. आणि या बांधकाम कामगारांचं जीवन सोपं होण्यासाठी राज्य सरकारने त्यांच्यासाठी काही योजना सुरू केलेल्या आहेत. आणि त्यातलीच एक महत्त्वाची योजना ती म्हणजे बांधकाम कामगार गृहनिर्माण योजना. हिलाच सरळ सरळ आपण gharkul yojana असं सुद्धा म्हणू शकतो. म्हणजेच आता यानंतर बांधकाम कामगारांना घरकुल सुद्धा मिळणार आहेत. आणि या घरकुल योजनेअंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना आता चार लाख रुपयांपर्यंत शासन अनुदान देणार आहे. आपल्या जीवनात स्वतःचं घर असावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि खास करून त्यांना जे दिवसभर बांधकाम कामामध्ये व्यस्त असतात. आणि त्यानुसार राज्य शासनाने बांधकाम कामगारांना घर खरेदी करण्यासाठी त्यांना घर खरेदी करण्यासाठी एक लाख रुपयांचं अर्थसहाय्य आणि घर बांधण्यासाठी अडीच लाख रुपयांचं अनुदान देखील दिलं जातं. आणि याशिवाय यांना कर्जाच्या सुविधा देखील उपलब्ध केलेल्या आहेत. आता पाहू यासाठीची पात्रता आणि निकष. यामध्ये अर्जदाराने महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण मंडळ यामध्ये नोंदणी केलेली असावी आणि ही नोंदणी किमान एक वर्ष तरी जुनी असली पाहिजे. म्हणजेच एक वर्ष जुन्या बांधकाम कामगारांना ह्या घरकुल योजनेचा लाभ दिला जात आहे. यामध्ये त्या बांधकाम कामगाराचं अठरा ते साठ वर्षांदरम्यान वय असावं आणि त्या अर्जदाराच्या नावावर आधीपासूनच घर असलं नाही पाहिजे. आणि मुख्य म्हणजे त्या अर्जदाराने बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये नव्वद दिवस काम केलेलं असावं. हे नव्वद दिवस काम केलेलं प्रमाणपत्र मागील एका वर्षामधलं पाहिजे. आणि त्याबरोबरच अर्जदाराने अशा कोणत्याही योजनेचा यापूर्वी लाभ घेतलेला नसावा. हे होते या योजनेबद्दलचे संपूर्ण निकष. आता पाहू या योजनेमध्ये काय काय कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. यामध्ये बांधकाम कामगाराने या कामगार मंडळाकडे नोंदणी केलेलं नोंदणीचं प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचा रहिवासी दाखला, त्यानंतर ओळखपत्र, यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड यापैकी कुठलाही एक, त्यानंतर तुमच्या बँक खात्याचा तपशील म्हणजेच तुमच्या पासबुकची झेरॉक्स आणि तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, रोजगाराचा पुरावा आणि महत्त्वाचं म्हणजे जागा खरेदी किंवा बांधकामाशी संबंधित इतर काही कागदपत्रे. ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असतील आणि तुम्ही या महामंडळाकडे नोंदणी केलेली असेल आणि वरील सर्व निकषांमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्हाला या घरकुल योजनेचा लाभ घेता येतो आणि शासनाच्या या चार लाख रुपयांपर्यंतच्या अनुदानाला तुम्ही पात्र ठरू शकता. आणि त्यामुळे तुम्ही जर या योजनेमध्ये आणि निकषांमध्ये बसत असाल आणि तुम्ही जर या योजनेमध्ये पात्र होऊ शकता तर तुम्ही जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आणि हो, अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन अपडेट्सच्या व्हिडिओंसाठी माझ्या maharastrachi yojana या चॅनेलला एक वेळ सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तेव्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.